कावळे कावकाव करून कोकिळेचा आवाज दाबू शकतात, पण स्वतःचा आवाज गोड बनवू शकत नाही. त्याचप्रमाणे निंदा करणारा व्यक्ती सज्जनाला बदनाम करू शकतो, पण स्वतः सज्जन बनू शकत नाही. नमस्कार. ही कथा एका माणसाची आहे ज्याला दुसऱ्यांमध्ये फक्त दोष बघायची, निंदा करायची सवय लागली आहे. निंदा केल्याने त्याच्या जीवनावर कोणते दुष्परिणाम होतात ते या कथेमध्ये सांगितले आहे. कथेचा बोध समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या सुंदर कथेचा आनंद घेऊया. निंदा करणारा कधीही आनंदी राहू शकत नाही, कारण त्याचे विचार दूषित असतात. एक वेळा एक माणूस आपल्या नशिबावर खूप दुःखी झाला. इतका दुःखी झाला की तो प्रत्येक माणसात फक्त दोषच बघायचा. अनेक वेळा त्याचे इतरांशी भांडण व्हायचे, पण त्याची निंदा करायची, दुसऱ्याला दोष द्यायची सवय काही सुटत नव्हती. नेहमी नकारात्मक विचार करून तो खूप आजारी पडला आणि त्याला वाटू लागले की दुनियाभराची सगळी दुःख फक्त त्याच्याच वाट्याला आली आहेत. आजारपणामुळे त्याला आता चालताही येत नव्हते. कसे तरी त्याने जवळच्या एका वैद्याला बोलवले. तेव्हा वैद्य म्हणाला की तुला कोणताही आजार नाही, तू विनाकारण दुःखी आहेस. तो माणूस वैद्याला म्हणाला, माझं कामात मन लागत नाही आणि असं वाटतं की माझं नशीबच चांगलं नाही. माझ्या शेजारी बरेच लोक राहतात, ते लोक पण चांगले नाहीत. माझे नातेवाईक पण चांगले नाहीत. कुणी माझी मदत करत नाही. तेव्हा वैद्य म्हणाला, तू तुझी मदत स्वतः करू शकतोस. तू का स्वतःमध्ये सुधारणा करत नाहीस? नेहमी दुसऱ्यांमध्ये दोष का बघतोस? वैद्याने विचारले, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलल्याने ते लोक बदलतील का? तुला दुसऱ्यांचे दोष काढल्याने, त्यांच्याबद्दल वाईट बोलल्याने काय मिळते? तेव्हा त्या माणसाने सांगितले, काही नाही. मग तू तुझा वेळ त्यांच्यासाठी कशाला वाया घालवतोस? वैद्य म्हणाला, तू नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतोस, त्यामुळेच आता तुझा दृष्टिकोन खूप नकारात्मक झाला आहे. कारण आता तू स्वतःचा विचार करू शकत नाहीस, तू फक्त इतरांचा विचार करतोस. जेव्हा तू लोकांमध्ये दोष बघणे बंद करशील आणि स्वतःमध्ये सुधारणा करशील, तर तुला नशिबाला दोष देण्याची गरज पडणार नाही. कारण माणसाचे नशीब त्याच्या कर्मामुळेच घडते आणि कर्माची प्रेरणा चांगल्या विचारातून मिळते. तुझी वृत्ती नकारात्मक झाल्यामुळे तुला चांगलं दिसत नाही. आता त्या व्यक्तीला समजले की त्याच्या मनात फक्त कमतरता आणि इतरांबद्दल दोष आहेत.
ज्यामुळे तो नेहमी दुःखी राहतो आणि चिडचिड करतो. त्याचे काम देखील करू शकत नाही. मग त्याने हळूहळू ही सवय सोडली आणि आता तो फक्त त्याच्या कामावर पूर्ण लक्ष देऊ लागला. त्यामुळे आता तो आनंदी राहू लागला. बरेच लोक नेहमी इतरांबद्दल वाईट बोलण्यात आपला मौल्यवान वेळ वाया घालवतात. त्यामुळे त्यांचा दृष्टिकोन खूप नकारात्मक होतो. म्हणून आपण इतरांचे ऐकू नये किंवा वाईट बोलू नये, तर आपल्या ध्येयावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केले पाहिजे. नाहीतर आपले विचार दूषित होतील, ज्यामुळे आपण आपले काम करू शकणार नाही आणि कधीही आनंदी राहू शकणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत Jay Shri Krishna.